Hello everyone, welcome back to our channel Marathi Digital World. मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे आणि ही बातमी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ न स्किप करता संपूर्ण बघा, जेणेकरून सर्व डिटेल तुम्हाला व्यवस्थित समजतील. आणि जर तुम्ही चॅनलवरती फर्स्ट टाइम व्हिजिट करत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे भविष्यात येणाऱ्या अशाच व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील जसंही मी व्हिडिओ अपलोड करेल. So without wasting our time, let get started. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही ह्या व्हिडिओ क्लिप बघा.
आणि आता लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी बातमी समोर आली आहे. माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना आता दर महिन्याला एकवीसशे रुपये मिळणार आहेत. तुम्ही या योजनेसाठी अर्ज केला असेल आणि तुमचं नाव लाभार्थ्यांच्या यादीत असेल तर तुम्हाला ही आर्थिक मदत दर महिन्याला मिळणार आहे. पण तुमचं नाव अजून सुद्धा या लिस्टमध्ये आहे का नाही हे चेक करा. पाहूयात हे कसं चेक करायचं याची लिस्ट.
तर मित्रांनो, जसं की तुम्ही आत्ता या ठिकाणी बघितलं होतं की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे की आज बारा वाजल्यापासून लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयाच्या ऐवजी एकवीसशे रुपये हे इतका हप्ता देण्यात येणार आहे. त्याचबरोबर तुम्ही याला तुमचं नाव यादीमध्ये आहे की नाही हे बघण्यासाठी सुद्धा चेक करण्यासाठी तुम्ही आपण दुसरा व्हिडिओ क्लिप या ठिकाणी आहे, कशा पद्धतीने चेक करायचं या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे. त्या अगोदर ही व्हिडिओ क्लिप बघा.
आज बारा वाजता लाडक्या बहिणींना पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये खात्यामध्ये टाकण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
दोन्ही व्हिडिओ क्लिपमधून या ठिकाणी मुख्यमंत्री यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे की एकवीसशे रुपये पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये महिना आता महिन्यांना या ठिकाणी वाटप करण्यात येणार आहे आज बारा वाजल्यापासून. तर या ठिकाणी लाडक्या बहिणीचे यादीमध्ये नाव आहे का नाही हे चेक करण्यासाठी तुम्हाला T E S T M M M L B Y dot Maha I T G O V dot in या संकेतस्थळावरती जायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला लाभार्थी स्थिती म्हणजेच बेनिफिशरी स्टॅटस हा ऑप्शन दिसेल, तो ऑप्शन निवडायचा आहे. एक नवीन पेज ओपन होईल. नवीन पेजवरती तुमचा नोंदणी क्रमांक टाका, त्यानंतर कॅप्चा पूर्ण करा, त्यानंतर गेट आधार ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करा. तुमच्या आधारशी संलग्न असणाऱ्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी जाईल. वेबसाईटवरती ओ टी पी टाकल्यानंतर चेक ऑप्शनवरती क्लिक करा. तुम्हाला लाडकी बहीण योजनेची स्थिती समजेल. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या लाडकी बहीण योजनेची स्थिती जी आहे ती बघू शकणार आहेत. काय करायचं आपल्याला या ठिकाणी आपला रजिस्टर्ड नंबर टाकायचा आहे. जर तुम्हाला रजिस्टर्ड नंबर माहीत नसेल तर नो your registration number या ठिकाणी ऑप्शन पाहायला भेटतं, त्याच्यावरती क्लिक करून तुमचा रजिस्ट्रेशन तुम्ही नंबर काढून घ्यायचा आहे. त्याच्यावरती रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. त्यानंतर दिलेला कॅप्चा कोड फिलअप करून गेट ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. आलेला ओ टी पी आपल्याला आधारशी मोबाईल जो मोबाईल नंबर लिंक असेल त्या मोबाईलवरती ओ टी पी जाईल. तो ओ टी पी आपल्याला दिलेल्या रकान्यामध्ये फिलअप करून सबमिटवरती ओ टी पीवरती क्लिक करायचे. त्यानंतर आपल्याला लाडक्या बहिणीचं स्टॅटस जे आहे ते त्या ठिकाणी पाहायला भेटेल. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचं स्टॅटस सुद्धा या ठिकाणी चेक करू शकणार आहे की तुम्हाला सुद्धा एकवीसशे रुपयाचा हप्ता मिळणार आहे का नाही. तर आशा करतो मित्रांनो दिलेली माहिती सगळी तुम्हाला समजली असेल आणि आवडली सुद्धा असेल. दिलेली माहिती जर आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. भेटत अशाच एका नवीन नॉलेजेबल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.